हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मला गुरुवारचा उपवास होता, त्यामुळे माझी देवपूजा या ठिकाणी चालू आहे. तर रोजची देवपूजा मी आधी करून घेते आणि नंतर गुरुवारची मी पूजा कशा पद्धतीने मांडली ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. एक गुरुवार तर गेलाच, म्हणजे एक गुरुवार संपला, अजून 3 गुरुवार आहे. तुम्हाला देखील आयडिया भेटेल की गुरुवारची पूजा कशी मांडायची. तुमचं काय चुकत असेल किंवा माझं काय चुकत असेल तर मला नक्की कमेंटमधून सांगा. अजून काय ऍड करायचं असेल तर ते देखील सांगा. आता या ठिकाणी बघा, फ्रंट कॅमेरा ओपन आहे, त्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, पण बॅक कॅमेऱ्याने मी जेव्हा दाखवेल ना तेव्हा बरोबर तुम्हाला व्यवस्थित असं दिसेल. तर बघा, रोजची पूजा मी व्यवस्थित अशी करून घेतली आणि रोजची पूजा डिटेलमध्ये जर तुम्हाला दाखवली असती तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, कारण गुरुवारची पण पूजा मला तुम्हाला सर्व व्यवस्थित अशी दाखवायची आहे, त्यामुळे पटपट अशी अर्ध शूट करून घेतलं. तर रोजची पूजा मांडायच्या आधी ना मी खाली रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर पूजेला सुरुवात केली होती. तर बघा, अशा पद्धतीने मी रोजची देवपूजा आहे ती पटकन आधी करून घेतली आणि मग आता गुरुवारची पूजा कशी मांडायची, कशा पद्धतीने सर्व व्यवस्थित असं मांडणी करायची तेच मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बघा, गुरुवारची पूजा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीच्या उपवासाची पूजा कशी मांडायची मी तुमच्यासोबत आज ते शेअर करणार आहे. तर बघा, पूजा मांडायच्या आधी तुम्ही चौरंग किंवा पाट काय घेणार असेल त्याच्या खाली अगदी एक छोटंसं स्वास्तिक किंवा छोटीशी रांगोळी काढून घ्यायची, त्यावर छान हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फुल वाहून पूजेला सुरुवात करायची. तर बघा, या ठिकाणी मी लक्ष्मीची पावलं आणि स्वास्तिक काढून घेतलं, त्याच्यावर छान हळदी कुंकू वाहिलं, तर अक्षदा देखील वाहून एक फुल अर्पण केलं आणि पूजेला सुरुवात केली. तर बघा, या ठिकाणी मी पिढ्यावर म्हणजे पाटावर मी पूजा मांडणार होते, तर पाट ठेवला, त्यावर छान तुमच्याकडे पाटावर ठेवण्यासाठी कापड असेल ते घ्यायचं. तर या ठिकाणी म्हणजे आमच्याकडे ना ब्लाऊज पीस नवीन जो असेल ना तर त्याचा वापर करतात, म्हणून मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीस घेतला, छान पिढ्यावर मांडला आणि पूजेला सुरुवात केली. तर कोणत्याही पूजेला सुरुवात करायच्या आधी, अगदी तुम्ही रोजची देवपूजा जरी करत असाल तर पूजेला सुरुवात करायच्या आधी दीप प्रज्वलित करायचा आणि मगच पूजेला सुरुवात करायची. तर म्हणतात बघा, अग्निदेवतेला साक्षी मानून आपण पूजेला सुरुवात करायला पाहिजे. तर या ठिकाणी मी तेच केलं, पहिले एक दिवा लावून घेतला, दिव्याला देखील छान हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून आणि एक फुल अर्पण करून पूजेला सुरुवात केली. त्यानंतर बघा, गणपती बाप्पाला छान अभिषेक घातला. तर तुम्ही पंचामृत, दूध किंवा मग पाण्याने देखील अभिषेक घालू शकता. तर या ठिकाणी मी दुधाने अभिषेक घातला आणि त्यानंतर पाण्याने देखील घातला आणि मग गणपती बाप्पाची छान स्थापना करून घेतली. गणपती बाप्पाला स्थापन करायच्या आधी खाली अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू व्हायचं, फुल अर्पण करायचं आणि मग गणपती बाप्पाला तिथं स्थापित करायचं. त्यानंतर बघा महालक्ष्मीचा फोटो आहे. तुमच्याकडे अत्तर असेल तर अत्तर लावून घ्या, नसेल तर काहीच हरकत नाही. तर माझ्याकडे होतं म्हणून मी लावलं. महालक्ष्मीच्या फोटोला देखील छान असं पुसून घेतलं, अत्तर लावलं, हळदी कुंकू वाहिलं आणि फोटो ठेवायच्या जागी देखील अक्षदा वाहून हळदी कुंकू वाहून छान तिथं देवीला देखील स्थान दिलं. त्यानंतर बघा आपण या ठिकाणी कळसाच्या तयारीला सुरुवात करणार आहे. तर छोटा चौरंग होता माझ्याकडे, तो मी ठेवला. त्यावर मी डायरेक्ट अक्षदा न ठेवता एक प्लेट खाली ठेवली, त्यामध्ये अक्षदा ठेवल्या आणि मग सुरुवात केली. तर बघा नारळाला छान असं धागा बांधून घेतला आणि त्यानंतर बघा आपण जो कळसासाठी तांब्या वापरणार आहे त्याला देखील छान असा धागा बांधून घ्यायचा. आणि कळसामध्ये बघा हळदी कुंकू, एक सुपारी, अक्षदा आणि 1 रुपयाचं नाणं आणि एक फुल टाकून कळसाची देखील छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी छान अशी मी कळसाची पूजा करून घेतली. त्यानंतर कळसावर छान असं स्वास्तिक काढून घ्यायचं. तर स्वास्तिक काढताना कधी पण आपण अधिकचं चिन्ह काढतो त्या पद्धतीने न काढता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच त्या पद्धतीने स्वास्तिक काढा, कारण स्वास्तिकचे पण खूप महत्व आहे आणि कशा पद्धतीने स्वास्तिक काढायचं ते देखील त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ देखील बनवू शकतो. तर मी ट्राय करेल की त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनावा. आणि बघा स्वास्तिकच्या बाजूने दोन उभ्या रेषा काढून घ्यायच्या. आता त्या काढताना देखील खालनं वर जायचं, वरून खाली नाही यायचं, कारण म्हणतात प्रगती आपली खालून म्हणजे शून्यातून वर वर होत जाते त्या पद्धतीने. आणि बघा स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर तांब्याच्या साईडने आपले 5 बोटं म्हणजे कुंकवाचे देखील लावून घ्यायचे आणि त्यानंतर तांब्याला देखील छान असं हळदी कुंकू लावून त्याची पूजा करून घ्यायची. व्यवस्थित अशी स्टेप बाय स्टेप कशी पूजा मांडणी करायची तेच मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा या ठिकाणी मी पहिले गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली, त्यानंतर महालक्ष्मीची देखील फोटोची स्थापना केली. आता बघा कळशाची स्थापना करत आहे. आता बघा माझ्याकडे देवीचा हा मुखवटा आहे म्हणून मी देवीला म्हणजे कळशाला लावणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर काहीच हरकत नाही, कारण देवाला आपली साधी भोळी पूजा देखील मान्य असते. तर बघा कळशामध्ये मी आंब्याच्या पानाची डहाळ्या ठेवल्या, त्यानंतर नागिनीच्या पानाच्या देखील ठेवल्या. तर काही काही ठिकाणी पद्धत आहे बघा वेगवेगळ्या झाडांच्या 5 डहाळ्या असं ठेवतात, तर आमच्याकडे अशी पद्धत आहे म्हणून मी अशा पद्धतीने ठेवलं. तुमच्याकडे कसे आहे तुम्ही तशा पद्धतीने ठेवा. त्यानंतर बघा नारळाला म्हणजे कळशाला छान हळदी कुंकू देखील वाहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो मुखवटा आहे तो लावणार आहे, तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आता मुखवटा देखील मी छान लावून घेतला आणि देवीचे जे दागिने आहेत ते देखील देवीला छान अशा घालून घेत आहे. आणि बघा अगदी घरात देवी माताच आहे असं वाटायला लागलं, खरंच खूप छान प्रसन्न वाटते. आणि आता त्यानंतर बघा तुम्ही देवीसाठी गजरे किंवा वेणी आणली असेल तर तीच घालून घ्यायची. तर या ठिकाणी मी वेणी आणली होती, गजरा काय भेटला नाही, तर वेणी घातल्याच्या नंतर अजूनच देवीचं रूप खरंच खूप खुलून आलंय. आणि त्यानंतर फुलं देखील छान असे वाहून घेतले. आता बघा विड्याची पाने मी दोन दोन प्रत्येकी ठेवले, त्यावर अक्षदा वाहून घेतल्या आणि हळकुंड, सुपारी बदाम, खारीक, खोबरं असं 5 वस्तू प्रत्येकी एका एका पानावर ठेवल्या आणि त्याला देखील छान हळदी कुंकू वाहून त्यांची देखील पूजा करून घेतली. आणि हळदी कुंकू वाहून झाल्याच्यानंतर फुलं देखील वाहून त्यांची छान अशी पूजा करून घेतली. आता बघा, कवड्या आहे माझ्याकडे 5. आता तुमच्याकडे पिवळ्या कवड्या असेल तर तुम्ही त्या पिवळ्या कवड्या वापरा किंवा नसेल तर काहीच हरकत नाही. माझ्याकडे होत्या म्हणून मी पूजेसाठी हे वापरत आहे. तर बघा, कवड्यांची देखील 5 कवड्या आहेत, त्यावर खाली अक्षता ठेवायच्या आणि वरतून कवड्या ठेवायच्या आणि त्यांना देखील छान हळदी कुंकू लावून त्यांची देखील पूजा करून घ्यायची. आता बघा, या ठिकाणी माझी पूजा झाली आहे. आधी मी सुरुवातीला एकच दिवा लावला, आता पूजा पूर्ण झाली त्यामुळे मी 2 दिवे लावून घेतले. दोन्ही दिव्यांची छान अशी पूजा करून घेतली. आणि बघा, 5 फळं ठेवायचे असतात, 5 फळं ठेवले. देवीला छान साखरेचा नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर पाणी देखील ठेवलं. तर बघा, अशा पद्धतीने छान अशी पूजा मी मांडून घेतली. सर्व डिटेल पूजा मी या ठिकाणी तुम्हाला सांगितली आहे. आता पूजा मांडायला 1-2 तास लागले, पण अगदी मी 8 मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व पूजा सांगितली. तर बघा, पूजा सर्व मांडून झाल्याच्या नंतर मी रांगोळी काढली, कारण जागा खूप कमी आहे. तुमच्याकडे जागा मोठी असेल तर तुम्ही रांगोळीपासून सुरुवात करा आणि नंतर पूजा मांडली तर काहीच हरकत नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी छान अशी पूजा मांडून घेतली. 2 दिवे लावले, त्यानंतर फळं देखील ठेवले आणि बघा, देवीसाठी संध्याकाळी मी नैवेद्य बनवणार म्हणून आता सध्याला साखर ठेवली. आता बघा, सकाळीच पूजा मांडली म्हणून मी सकाळी आरती करून घेतली. तुम्ही जर संध्याकाळी पूजा मांडणार असेल तर पूजा झाल्याच्यानंतर आरती नक्कीच करा. तर बघा, या ठिकाणी मी 2 टाइम सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम आरती करणार आहे. तर कशी होती आजची पूजा आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आजच्या पूजेमध्ये काय कमी राहिले असेल तर ते देखील मला सांगा. महालक्ष्मीचं पुस्तक देखील या पूजेमध्ये ठेवायचं असतं, ते राहून गेलं तुम्हाला सांगायचं. चला, अशीच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.